नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण PSIची परीक्षा किती टप्प्यात होते हे पाहू. PSIची परीक्षा 4 टप्प्यात होते. पहिला टप्पा असतो पूर्व परीक्षेचा, ज्याला GSचा पेपर म्हणतो, ज्यामध्ये प्रश्न आहे 100, मार्क सुद्धा 100 असतात. पेपर झाल्यानंतर पहिली आन्सर की येते, दुसरी आन्सर की येते आणि त्यानंतर अंतिम निकाल लागतो. जसा आत्ताच्या निकालानुसार कट ऑफ लागलेला होता 62.25 ओपन मुलांचा, मुलींचा 59+ लागलेला होता. ज्यावेळेस तुम्ही पूर्व परीक्षा पास होता त्यानंतर मुख्य परीक्षेला क्वालिफाय होता. मुख्य परीक्षेला 2 पेपर आहेत. पहिला पेपर आहे भाषेचा, ज्याच्यामध्ये मराठी आणि इंग्रजी आहे, ज्यामध्ये प्रश्न आहे 100, गुण आहेत 200, म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क. दुसरा पेपर आहे तो GSचा, ज्याच्यामध्ये जे पूर्व परीक्षेला असणारे सिलेबस आणि जसं RTI असेल, त्याच्यानंतर आपण म्हणू की लोकसेवा हक्क अधिनियम असेल 2015चा, हे 100 प्रश्न असतात आणि 200 मार्क. म्हणजेच मुख्य परीक्षेचा पेपर हे 2 पेपर आणि 400 मार्क. मुख्य परीक्षा क्वालिफाय झाल्यानंतर तुम्ही ग्राउंडसाठी क्वालिफाय होत असता, शारीरिक चाचणी ज्याला आपण म्हणतो, आणि ग्राउंड हे क्वालिफाईंग केलेलं आहे, जे की 100 मार्काचं असतं आणि मुलांना आणि मुलींना सुद्धा त्यामध्ये 60 मार्क मिळाले पाहिजेत, जवळपास 60% आपण म्हणतो. त्यामध्ये इव्हेंट 3 आहेत, एक धावणे, दुसरी लांब उडी आणि तिसरं गोळाफेक. परंतु धावण्याची जी स्पर्धा आहे ही पुरुषांसाठी 800 मीटरची असते आणि स्त्रियांसाठी 400 मीटरची असते. ज्यावेळेस तुम्ही ग्राउंड क्वालिफाय करता म्हणजेच तुम्हाला 60 पेक्षा जास्त मार्क मिळतात, त्यावेळेस तुम्ही मुलाखतीला जाता आणि मुलाखत ही 40 मार्काची असते. तो फार महत्त्वाचा टप्पा असतो. म्हणजेच की ST आणि ASO पेक्षा आपण PSIला 4 टप्पे पाहतो, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, ग्राउंड आणि मुलाखत. आणि जो अंतिम निकाल लागतो तो 440 मार्काच्या आधारावर लागतो. म्हणजे कोणते? मुख्य परीक्षेचे 400 मार्क आणि मुलाखतीचे 40 मार्क. अशाच प्रकारच्या माहितीसाठी इन्फिनिटीला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.